गेल्या तीन तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पाऊस करतो आम्ही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात तीन ते चार बाब तुम्हाला निर्देश दिले पण त्या निर्देशाचं पालन होत नाही दोनशे तीनशे दिव्यांग आमदार निवासच्या वरते पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालला आहे आम्ही वाट पाहतो सरकारची का सरकार या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा जेव्हा पाय नि त्यांना पंधराशे रुपये महिना कद परवडणारा ना नाही परवळत पण तर लाडक्या बहिणीला आपण पंधराशे देता त्याचं स्वागतच आहे परंतु इतले जे अडचणीतले लोक आहेत ज्यांना रोज जगणं कठीण जातं अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे आणि उद्या पूर्ण मा